नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण ब्लाऊज स्टिचिंग बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. हा साधा सिंपलच ब्लाऊज आहे, पण एकदम फिनिशिंग कशी येते बघा ब्लाऊजची. तर या ठिकाणी बघा आपण साईड पार्टला कटोरी जॉईन करून घेत आहोत. कटोरी जास्त खेचायची वगैरे नाही. इथं बघा एकदम परफेक्ट असं आपलं बसतं. या ठिकाणी आपण डबल डबल शिलाई करून घ्यायचं आहे. आता बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं का आपलं कटोरीचा जो टक्स आहे तो मध्यभागी येत नाही. बघा अशा पद्धतीने आपल्याला कटोरी आहे ती फोल्ड करायची आहे आणि जेवढा उंचीचा टक्स घ्यायचा असेल आपल्याला तेवढा घ्यायचा. इथं मी बघा अडीच इंचाचा टक्स घेतलेला आहे, म्हणजे टक कटोरीचं टोक आहे ते पण जास्त येत नाही. हे बघा अशा पद्धतीने सेम याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दाखवते. अगोदर याला योगपट्टी जॉईंट करून घेऊ. तर इथं बघा योगपट्टी ज जॉईंट करण्याची तर माझी खूप सोपी पद्धत आहे. अशा दोन स्ट्रिक असतात योगपट्टी जॉईंट करण्याची. एक बघा अशी रोल करून पण करतात आणि ही पण करतात, पण बघा ही खूप सोपी आहे. ज्यांना नवीन शिकत असेल ताई ना त्यांना अगदी प पटकन जमेल. आणि शिवताना बघा जे कटोरी जे आपण स्टिच केलेले पार्ट असतात ना ते पुढच्या साईडने ठेवायचे आपल्याला, एक मागं आणि एक पुढं नको. त्याच्यावरती बघा एक पट्टीवरती आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता खालच्या साईडला नाही दिली तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला दुसरा पण पार्ट आपण तयार करून घेणार आहोत. बघा इथं दुसरा पण पार्ट घेतला आहे. याला सुद्धा बघा आधी खाली कटोरी ठेवायची, वरून तो साईड पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा कुठेही पण कटोरीचा आणि साईड पार्ट खालती वरती झाला नाही अजिबात. तुम्हाला जर कोणाला कटोरीचे पॅटर्न पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी बघा टक्सचा सुद्धा आपण डबल शिलाई टाकायचा आहे. एक्स्ट्राचा टक्स आहे थोडंसं कट मारून घ्यायचा आहे. जशी बाजूला लावली ना आपण योगपट्टी त्याच पद्धतीने लावायचं आहे. बघा इथं क्रॉसपट्टी पण बोलते, योगपट्टी पण बोलतात. तुम्हाला जे बोलायचं ते तुम्ही बोला. बघा एक शिलाई मारून घेतली आहेत आपण. त्याच्यावरती सुद्धा आपण एक दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित. तर आता इथे आपली दाबटीप बघा देऊन झाली आहेत. किंचित थोडंसं एक्स्ट्रा वाटतं ते कट करून घेतलं मी. आता आपल्याला बघा एक दोन इंचाची आणि एक दीड इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे. एक ते दीड इंचाची क पट्टी कट करायची आपल्याला, छोटी आहे ती काच पट्टी आहे ती, आणि बटन पट्टी थोडीशी मोठी दोन इंचाची, म्हणजे ती आपण डबल फोल्ड करायला लागते म्हणून. अशा पद्धतीने बघा जॉईंट देऊन दोन्ही पण पट्ट्या मी तयार करून घेतल्या आहेत. आता बघा हा पार्ट आपण उलटा ठेवायचा आहे, जो डा डाव्या हाताला आहे तो. खालच्या साईडने पट्टी थोडीशी फोल्ड करायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहेत आपल्याला.
आता या ठिकाणी बघा अशी एक फोल्ड करायची आणि पुन्हा एक डबल फोल्ड करायचं आपल्याला. खालच्या साईडने शिलाई लॉक करायची आणि पुन्हा एक सरळ शिलाई आपल्याला वरच्या साईडपर्यंत मारून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. आता तुम्ही इथं बटन लावायचं आहे, एक दाब टीप दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल, काही हरकत नाही. एक्स्ट्राचं कट करून घेतला आहे. तुम्ही कटोरीचा शेपसुद्धा बघू शकता किती छान आला आहे आपल्या. आता जी काचपट्टी आहेत बघा ती खालच्या साईडने फोल्ड करायची. जिथं आपण योगपट्टी जॉईंट केली आहेत ना तिथं बघा हलकीशी एक चून घ्यायची आहे, म्हणजे काचपट्टी आहे ती आपली एकदम परफेक्ट बसते. इथं कडेला काट असल्यामुळे इथं आपण फोल्ड वगैरे अजिबात काही करणार नाही. तुमचं जर काट वगैरे जर नसून आलेला तर तुम्ही फोल्ड केलं तरी चालेल. बघा या ठिकाणी बघा किती परफेक्ट अशी बसते आपली बघा काचपट्टीसुद्धा, कुठेही गोळा वगैरे वाटत नाही, काहीच नाही. आता दोन्ही पण भाग बघा समोर समोर ठेवायचे आपल्याला. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे आपले या पट्ट्या आहे ते खालती वरती होणार नाही बटन लावताना. अशा पद्धतीने बघा आता हा पाठीमागचा भाग आहे तर गळा कट करून घेऊ आपण. या ठिकाणी बघा तयार गळ्याची पट्टी जी आहे पाठीमागची ती चारची होती, तर मी साडेचार घेतलं. खालती अडीच इंच आणि वरती सव्वा दोन इंचावरती अशी खून करून आपण राऊंड शेप देऊन घेतला आहे. आता हिचा आपण कमरपट्टीसाठी हा कापड वापरणार आहे. तर अगोदर आपण इथे टक्स टाकून घेऊ. बघा शोल्डरच्या मध्यभागी कट देऊन घ्यायचा आहे सेंटरला. अशा पद्धतीने आपल्याला गळ्याच्या खालती जे आहेत ना ते टक्स घ्यायचे आहे. या ठिकाणी बघा आपले टक्स पण झाले आहेत. आता इथं आपण कमरपट्टी जॉईंट करून घेणार आहोत. कमरपट्टी पण आपण अडीच ते तीन इंचाची घ्यायची आहे. इथं मी बघा थोडंसं कमी आलं मला पट्टी, कमरपट्टी इथं मी कट करून घेते, जॉईंट करून घेते अशा पद्धतीने बघा. आता इथं बघा आपण कमरपट्टी जॉईंट करून घेऊ. इथं सुद्धा आपण टक्स टाकले आहे ना, इथं सुद्धा आपण हलक्याशा प्लेट टाकायच्या आहे. याच्याने आपली कमरपट्टी आहे ती एकदम व्यवस्थित बसली जाते. ब्लाऊज पाठीमागच्या साईडने वर उचकत नाही, म्हणजे असं वरती जात तरंगत नाही. आता इथं बघा आपण अशी खालच्या साईडने कापड फोल्ड करायचं आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. जी पट्टी आहे त्याच्यावरती आपण दाबटीप द्यायची आहे. व्हिडिओ नीट बघा. आता एक्स्ट्राची पट्टी आहे ती बघा आपण जेवढी पट्टी ठेवायची ते रुंदीला तेवढी ठेवायची, बाकीचं कापड आहे एक्स्ट्राचा तो फोल्ड करायचा. या ठिकाणी बघा अर्धा इंच कापड असा मी फोल्ड करून घेतला आहे.
म्हणजे आपली साधारणतः सव्वा आधी ते इंचची पट्टी तयार होणार आहेत. बघा ही कमरपट्टी आहे ती, ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकते. बघा किती परफेक्ट अशी आपली पट्टी बसते, कारण कमरेच्या साईडनं कमी भाग असतो आणि वरच्या साईडनी थोडासा पसरट भाग असतो. तर अशाने आपण खालती सेम पट्टीचं माप घेतलं आणि वरती पण सेम घेतलं ना तर काय होतं, पाठीमागून ब्लाऊज असा वरती जातो. आता इथं शोल्डर आपण जॉईंट करून घेणार आहोत. शोल्डरला सुद्धा बघा शोल्डर जोडण्याच्या दोन पद्धती असतात, पण तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये दाखवते बघा ही पद्धत मी. याच्याने काही धागे दोरे काय जास्त निघत वगैरे नाही, काहीच नाही. दोन्ही पण साईडने बघा आपलं शोल्डर जॉईंट झाला आहे. आता इथं बघा मुंड्याच्या बाजूला तर थोडंसं एक्स्ट्राचं आपलं जे कापड उरतं ना ते कट करून घ्यायचं बिंदास. फक्त गळ्याकडं आहे ते एकदम सारखं व्यवस्थित जोडायचं, गळ्याकडे एकदम तंतोतंत जोडायचं. शोल्डरकडे किती पण उरू द्या कापड, काही हरकत नाही. आता इथं बाई बघा, बाईला आपण एक फोल्ड करून एक शिलाई देऊन घेत आहे दोन्ही पण बाईंला. नंतर पुन्हा एक फोल्ड करून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. इथं परत मी बघा एक इंच असं पट्टी फोल्ड केली आहे, तर आपण हात शिलाई करायची आहे म्हणून एक मोठी शिलाई मारून घ्यायची. तर बऱ्याच वेळा काय होतं आपल्याकडून घाई घाईमध्ये आपण हे बाई कटिंग करतो ना, व्यवस्थित शेप वगैरे दिला जात नाही. मोठी शक्यतो मी कधी पण बाई कटिंग करताना मोठीच ठेवते. नंतर अंदाजे शिवल्यानंतर तुम्हाला दाखवते बघा माझी पद्धत कशी आहे ती बाई कटिंगची. अगोदर मी अंदाजाने कशी पण बाई कटिंग करून घेते, म्हणजे शक्यतो मोठीच कट करते. असं जे आपले चारची असेल तर म्हणजे पाचची सहाची असं म्हणजे कट करूनच घेते. आता इथं आपण मोजून बघू, तर इथं बघा बरोबर आहे एकदम परफेक्ट बाई. जास्त असेल तर वरून खून करून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. हे समोरचा शेप आहे तो बघा मी कट केलेला नव्हता, तो कट करून घेतला. अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आता बघा हे दोन्ही पण पार्ट आपण सारखे आहेत का नाही ते बघायचे आहे अगोदर. सारखे नसेल तर बघा असं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले काखेतले पॉईंट वगैरे ते सुद्धा व्यवस्थित बसतात. आता असं पहिले बाई आहे ती मोजून बघायची आपल्याला, व्यवस्थित मोजून घ्यायची, किती कापड आपला उरतो ते बघायचं. आता इथे एकदम थोडंसंच कापड आपला उरत आहे, त्याच्यामुळे आपण पुढं थोडंसं पुढच्या साईडला थोडंसं कापड सोडून देऊ. तुम्ही कट करून घेतलं तरी चालेल, जास्त जर असेल तर. बघा अशा पद्धतीने आपली बाई बघा एकदम परफेक्ट अशी जॉईंट झाली आहे. याला सुद्धा आपण डबल शिलाई मारून घेऊ. सेम याच पद्धतीने दुसरी सुद्धा बाई आपण जॉईंट करून घ्यायची आहे.
चला तर मी दुसरी पण बाई बघा जॉईंट करून घेते असेच पद्धतीने. चला ही पण जॉईंट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा आपली बाई जॉईंट झाली आहे. तर आपण काय करायचं आहे, इथं बघा माझं खूप कमी कापड असल्यामुळं मी मध्यभागी इथं एक शिलाई देऊन घेतली आहेत, म्हणजे आपले पट्ट्या आहेत थोड्याशा मोठ्या तयार होतील. तर आपण इथं बघा सव्वा सव्वा इंच जे आहेत ना पट्ट्या या अंदाजे कट करून घेतल्या मी अशा पद्धतीने. तर आता या पट्ट्यासुद्धा आपण जॉईंट करून घेऊ. बघा बघा असे जॉईंट करून घ्यायचे आपल्याला, असे एकावरती एक ठेवायची आणि अशी जॉईंट करून घ्यायची. चला मी जॉईंट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपली पट्टी आहे ती जॉईंट झाली आहे. बघा बॅकग्राऊंडला किती माझा आवाज येतोय. आता इथं बघा पट्टी आहे थोडीशी फोल्ड करून घ्यायची आपल्याला. इथं अर्धा इंचला थोडं कमी कमी कापड आपल्याला पकडायचं आहे आणि पूर्ण गळ्याला आहे ती पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. पट्टी आपण थोडीशी हलकीशी वरून खेचायची आहे, याच्याने आपली पायपिंग वगैरे आहेत ना ती लूज पडत नाही आणि गळा वगैरे उतरत नाही. तर तुम्हाला हे लहान लहान ट्रिक पूर्ण व्हिडिओमध्ये मी सांगत आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. इथं बघा आता एक्स्ट्राची पट्टी आहे ती कट करून घ्यायची आणि इथं फोल्ड करायची, व्यवस्थित शिलाई लॉक करायची. आता बघा ही पट्टी आहे ना आपली, इथं बघा अशी थोडीशी फोल्ड करायची आपण अर्धा इंच पट्टी आणि कडेने शिलाई मारून घ्यायची पूर्ण पट्टीला. आणि तिथं बघा पूर्ण पट्टीला आपली शिलाई मारून झालेली आहे. आता इथं कट वगैरेची काहीच गरज नाही आहे. बघा आजचा जो कापड आहेत ना, माझ्या मशीनचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे, तिला टाकायचंच आहे सर्व्हिसिंगला. तिचा खूप जुनी मशीन झाली आहे त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम द्यायला लागली. कापड बघा आजच्या साईडने फोल्ड करायचा व्यवस्थित, आपल्याला खाच्यामध्ये शिलाई आली पाहिजे अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. तर पायपिंगची जी आहेत ना गोल हे आपल्या आवडीनुसार जाड किंवा पातळ आपण करू शकतो.
चला तर पूर्ण पायपिंग मी करून घेते. मग क्रॉस पट्टी जर असेल ना अगदी ऑटोमॅटिक आपली पायपिंग आहेत ना ती बनत चालते. जास्त फास्ट वगैरे पायपिंग नाही करायची, हळूवारपणे करायची. बघा या ठिकाणी तुम्ही फिनिशिंग बघू शकते आपली पायपिंगची, तुम्हाला दाखवते जवळून. बघा काय मस्त फिनिशिंग आली आहे आपली पायपिंगची. हे बघा गळा पण बघा किती छान आला आहे. आता बघा सुईच्या बाजूने आपण व्यवस्थित कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे. ब्लाऊज सुईचा ठेवला आहे बघा, दोन्ही पण साईडने एक एक शिलाई मारून घ्यायची. इथं बघा आता ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आपल्याला आणि एक एक शिलाई मारून घ्यायची आहे. आजच्या साईडने बघा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने पकडून ना. आता या ठिकाणी बघा एक दाबटीप देऊन घेतली, दोन्ही पण साईडने आपण एक एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता तुम्हाला एकदम फिटिंगची इतकी सोपी पद्धत आहेत ना तुम्हाला दाखवणार आहे, त्या व्हिडिओ तुम्ही बघाच. आता दाबटीप दिल्यानंतर आपलं जेवढं कमर आहेत ना तेवढं मोजून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते बघा इथं टेपने तुम्हाला दाखवते किती कमर आहेत ते. या ठिकाणी बघा तीस इंच कमर आहेत, बाकीचं एवढं उरलं आहे कारण आपण फक्त दीड इंच शिलाई मार्जिन पकडलं होतं. इथे आपलं बघा चार इंच उरलं ना तर एक इंचावरती बघा आपण कमरेकडे निशाण टाकलं आहे. इथं छातीचा बघा आपण चौथा भाग टाकायचा आहे. इथं बघा साडेआठ इंच आहे छातीचा चौथा भाग. हे चौतीसचं ब्लाऊज आहे आणि दंडघेर सहा इंच टाकेला. अशा पद्धतीने बघा व्यवस्थित अशी आपली फिटिंग येते. नक्की ट्राय करून बघा ही ट्रिक्स. इथं कमरेकडे बघा ते सॉरी दंडघेर का सहा इंच. इथं आता आपण ही पट्टी आहेत ना ही सोडून द्यायची आहे आणि मग टाकायचं आपलं साडेआठ इंचावरती फिटिंगचं माप आहे चेस्टचं. इथं कमरेकडे बघा एक इंच त्या साईडकडून टाकायचं. आता मध्ये शिलाई मार्जिन उरलं आहे म्हणजे आपण दोन तीन शिलाई मारून घ्यायचे आहे. चला मी शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. इथं बघा अशी शिलाई मारून घ्यायची आपण दोन दोन तीन तीन.
अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊज रेडी झाला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरा लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आले आहेत. अगदी माझं वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हे ब्लाऊज पूर्ण कंप्लीट होऊन जातं. मी याचा शॉर्ट व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे. बघा काजे वगैरे कसे केले आहेत त्याचे. मी अजिबात हाताने काजे वगैरे करत नाही, मशीनवरच काजे वगैरे करते. चला व्हिडिओ थोडा जरी आवडतो व्हिडिओला शेअर करा आपल्या मैत्रिणींसोबत. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.